अयनेषु च सर्वेषु यथा भागम अवस्थिता भीष्ममेवाभिरक्षन्तु भवन्त सर्व एव हि. नमस्कार सर्वांना, माझ्या या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तसेच नवीन वर्षामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत श्रीमद्भगवद्गीता या ग्रंथामधील अध्याय क्रमांक एक मधील श्लोक क्रमांक अकरा. तर या श्लोकामध्ये काय सांगितलेलं आहे? या श्लोकामध्ये दुर्योधन आपल्या सैनिकांना सांगतात किंवा सेनापतींना सांगतात की तुम्ही आता काय करा, तर आपापल्या ठिकाणी म्हणजे जिथं ज्यांची जागा निश्चित केलेली आहे अशा ठिकाणी जाऊन थांबा आणि आपल्या पितामह भीष्मांना युद्धामध्ये सहाय्य करा. आता भीष्मांना सहाय्य करा असा म्हणण्याचा उद्देश दुर्योधनाचा असा होता की मागच्या श्लोकामध्ये असं सांगितलं होतं की पितामह भीष्मामुळे आपण सुरक्षित आहोत, त्याच्यामुळे पितामह भीष्मांचा जास्त कौतुक केल्यासारखं वाटलं दुर्योधनाला. त्याच्यामुळे या श्लोकामध्ये दुर्योधन असं सांगतात की तुम्ही पितामह भीष्मांना सर्वतोपरी सहाय्य करा आणि इथून पुढं युद्धाला सुरुवात होईल. पुढच्या श्लोकामध्ये आपण पाहणार आहोत त्याचा अर्थ किंवा इथून पुढं जे श्लोक राहिलेले आहेत. पहिल्या अध्यायामध्ये एकूण शेहेचाळीस श्लोक आहेत. पहिल्या अध्यायाचं नाव आहे अर्जुन विषाद योग किंवा सैन्यांचं निरीक्षण असंही म्हटलं जातं, कारण प्रत्येक श्लोकामध्ये प्रथम अध्यायामधील प्रत्येक श्लोकामध्ये निम्म्या अध्यायापर्यंत तरी पांडव सेनेकडील सैन्याचं किंवा कौरव सेनेकडील सैन्यांचं सेनापतींचं वर्णन करण्यात आलेलं आहे. तर इथून पुढेही आपण भगवद्गीतेमधील सर्व अध्यायाचा अर्थ पाहणार आहोत आणि ते पण सोप्या भाषेमध्ये मराठीमध्ये. तर जे कोणी अर्थ ऐकण्यासाठी किंवा भगवद्गीता शिकण्यासाठी तयार असतील त्यांनी आपल्या कमेंट बॉक्समध्ये रेडी म्हणून लिहा आणि जॉईन व्हा माझ्या चॅनेलला. तर आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. तसेच जर आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि आपला भगवद्गीता हा आपला हिंदू धर्माचा धर्मग्रंथ आहे, ते प्रत्येकाने जाणून घ्यायला पाहिजे. त्याच्यामध्ये काय तत्व सांगितलेलं आहे, काय फिलॉसॉफी आहे ती सर्वांना समजली पाहिजे असं मला तरी वाटतं. तर ते बघूयात आपण पुढं भगवद्गीतेमध्ये काय सांगितलेलं आहे. आणि पुढच्या व्हिडिओ पर्यंत आपण हा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे धन्यवाद. भेटूयात अशाच एका पुढच्या श्लोकाच्या अर्थासाठी नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.